मतदारांमध्ये जनजागृती करून मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे.
सोलापूर शहर उत्तर आणि सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघामार्फत पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजता चार हुतात्मा पुतळा चौक इथून सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये जास्तीत जास्त मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावून चांगल्या उमेदवारांची निवड करून आपली लोकशाही बळकट करण्यासाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची टक्केवारी पाहता सोलापूर शहरातील या दोन्ही मतदारसंघांमध्ये देशाच्या आणि राज्याच्या सरासरीपेक्षा कमी मतदान झालेलं आहे. त्यामुळं मतदारांमध्ये जनजागृती करून मतदानाची टक्केवारी वाढवण्याचा संदेश देण्यासाठी या रॅलीचं आयोजन करण्यामागचा मुख्य उद्देश आहे. आपण सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत मतदान करून अठराव्या लोकसभेचं गठन करणार आहोत, म्हणून अठरा किलोमीटर सायकल रॅली आयोजित केली जाणार आहे. अठरा वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या तरुण तरुणींनी या सायकल रॅलीमध्ये सहभाग नोंदवून राष्ट्रीय कामात आपलं योगदान द्यावं असं आवाहन मतदार नोंदणी अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी सोलापूर क्रमांक एक सदाशिव पडदुणे आणि सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी तथा उत्तर सोलापूरच्या तहसीलदार उज्ज्वला सोरटे यांनी केलं आहे.
चालू वर्षीची लोकसभा ही अठरावी लोकसभेची निवडणूक असल्यामुळे अठरा किलोमीटर सायकल रॅली आयोजित केलेली आहे. ही सायकल रॅली मतदारसंघाच्या विविध भागातून फिरणार आहे, त्यासोबत चित्ररथ असणार आहे. सदरची रॅलीची सुरुवात चार हुतात्मा पुतळा चौक, पार्क चौक येथून सर्वसाधारणपणे सातच्या सुमारास होईल. ही रॅली पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रविवारी आम्ही आयोजित करतोय. शहरामधील अठरा वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या तरुण तरुणी तसेच सर्व सुज्ञ मतदारांना आवाहन करण्यात येतं की ज्यांच्याकडे सायकल आहे, ज्यांना कुठल्याही स्वरूपाचा गंभीर आजार नाही आणि ज्यांचा सराव आहे, अशा सर्व मतदारांनी या सायकल रॅलीमध्ये सहभागी व्हावं.